Santosh Deshmukh हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी sudarshan ghule याला आज पुन्हा एकदा 10 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. पोलिसांनी आतापर्यंतच्या तपासामध्ये कृष्णा आंधळे वगळता सर्व आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे आणि sudarshan ghule आणि walmik karad या दोघांची स्वतंत्र चौकशी सुरू करण्यात आलेली आहे. आतापर्यंतच्या तपासामध्ये पोलिसांनी sudarshan ghuleचे 2 मोबाईल जप्त केले. एका मोबाईलचा डाटा हा छत्रपती संभाजीनगरच्या फॉरेन्सिक विभागाकडून त्याचा डाटा रिकव्हर करण्यात आलाय, तर दुसऱ्या एका मोबाईलचा लॉक मात्र पोलिसांना उघडता येत नाही आहे. आणि हेच कारण पोलिसांनी न्यायालयासमोर सुद्धा ठेवलेलं आहे की sudarshan ghule याच्याकडचा जो दुसरा एक मोबाईल आहे त्या मोबाईलचा लॉक किंवा त्याचा पासवर्ड असेल ते अद्यापही आम्हाला उघडता आलेलं नाही आहे, म्हणून त्याचा ताबा किंवा त्याची कोठडी आम्हाला हवी आहे. आणखी काळ जर आम्हाला मिळाला तर आम्ही त्याचा ताबा घेऊन त्याच्या चौकशी करून इंटरोगेशन करून त्याच्याकडून तो मोबाईलचा लॉक उघडून घेऊ. आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की sudarshan ghuleच्या दुसऱ्या मोबाईलमध्ये असं नेमकं काय आहे की ज्याचा लॉक अद्यापही उघडत नाही आहे. पहिल्या मोबाईलमधला डाटा पोलिसांनी फॉरेन्सिक टीमकडून मागवला आणि तो उघडून घेतला. आता दुसऱ्या मोबाईलचा लॉक उघडत नाही. अर्थातच ज्या वेळेला हा सगळा गुन्हा घडला, संतोष देशमुखांची हत्या झाली, आरोपींनी एकमेकांना फोन केले होते का? ज्यावेळेस त्यांना संतोष देशमुखांना मारहाण होत होती त्यावेळेला sudarshan ghuleने त्या दुसऱ्या मोबाईलवरून ज्याचा लॉक पोलिसांकडून उघडला जात नाही किंवा त्यांच्याकडून उघडत नाहीये त्या फोनवरून कुणाला व्हिडिओ कॉल केले होते का, व्हॉइस कॉल केले होते का, कुणाला मेसेज केले होते का, कुणाला फोन केला होता का, याचे तपशील त्या दुसऱ्या फोन नंबर त्या दुसऱ्या मोबाईलमधून समोर येणं अजून बाकी आहे. मकोका कायदा या सगळ्या आरोपींवरती लागलेला आहे, संघटित गुन्हेगारी कायदा या सगळ्या आरोपींनी संघटितपणे हे क्राईम केलं किंवा त्या संतोष देशमुख यांची हत्या केलेली आहे. आणि ज्या रिमांड कॉपी पोलिसांनी न्यायालयाला सादर केलेली होती त्यामध्ये 6 मुद्दे पोलिसांनी अत्यंत महत्त्वाचे मांडले. जसं मी सुरुवातीला सांगितलं की sudarshan ghule याच्याकडून 2 मोबाईल रिकव्हर करण्यात आलेले आहे. एका मोबाईलमधला डाटा फॉरेन्सिक विभाग छत्रपती संभाजीनगर इथून रिकव्हर करण्यात आलेला आहे. अर्थात त्या डाटामध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी समोर आला याचा काय पोलिसांनी स्पष्ट उल्लेख केलेला नाहीये, पण पहिल्या मोबाईलमधला डाटा हा मिळाला असं पोलिसांचं म्हणणं आहे रिमांड कॉपीमध्ये. दुसरा जो मोबाईल होता त्या दुसऱ्या मोबाईलचा लॉक ओपन झालेला नसून आरोपीकडून मोबाईल लॉक ओपन करून घेणे अत्यंत आवश्यक आहे असं सुद्धा पोलिसांचं म्हणणं आहे. आणि महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी अधिनियम 1999 या अन्वये कलमवाढ त्या FIR मध्ये करण्यात आलेली आहे. सदर गुन्ह्यामध्ये आरोपी sudarshan ghule हा टोळी प्रमुख असून टोळी प्रमुख म्हणून काम करत असल्याने त्याच्याकडे विचारपूस करणे बाकी आहे. आतापर्यंतच्या गुन्ह्यामध्ये sudarshan ghule हा मुख्य आरोपी होता असं सांगितलं जात होतं, परंतु आता रिमांड कॉपीमध्ये पोलिसांनी थेट टोळी प्रमुख असा त्याचा उल्लेख केलेला आहे. ज्या वेळेला walmik karad यांच्यावरती आरोप होत होते, त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला, अर्थात सुरुवातीचा गुन्हा खंडणीचा होता, त्याच्यानंतर मकोका लागल्यानंतर त्यांचा संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाशी संबंध जोडण्याचा प्रयत्न झाला किंवा त्या अर्थाने तपास सुरू करण्यात आला. त्याच्यामुळं walmik karad हाच या प्रकरणाचा कट रचला त्याने किंवा तोच म्होरक्या असू शकतो जे सांगितलं जात होतं त्याकडे मात्र पोलिसांनी आता एक वेगळ्याच तपासामध्ये गोष्टी समोर आलेली आहे की sudarshan ghule याचा टोळी प्रमुख उल्लेख केलेला आहे आणि त्याच्याकडे अजून विचारपूस करणं बाकी आहे असं सुद्धा पोलिसांचं म्हणणं आहे. आता पुढचं पोलिसांचं म्हणणं काय आहे की sudarshan ghule तपासामध्ये कुठल्याही प्रकारचं सहकार्य करत नाहीये. आम्ही जी चौकशी करतोय, आम्ही जी विचारपूस करतोय, आम्ही ज्या विश्वासात घेऊन त्याला गोष्टी विचारण्याचा प्रयत्न करतोय तो आम्हाला उत्तरं देत नाहीये असं सुद्धा पोलिसांचं म्हणणं आहे. आणि याला जर अजून एक कड आपण जोडली तर ज्या मोबाईलचा लॉक उघडत नाहीये, आतापर्यंत जे 2 मोबाईल जप्त केले त्यातला एकाचा डाटा मिळालाय, दुसऱ्या मोबाईलचा लॉक ओपन होत नाहीये, म्हणजेच sudarshan ghule हा त्या मोबाईलचा लॉक कसा आहे किंवा त्याचा पासवर्ड कसा आहे याची माहिती पोलिसांना देत नाहीये, हे स्वाभाविक आहे. म्हणूनच पोलिसांनी सुद्धा आता यामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की sudarshan ghule आम्हाला तपासात सहकार्य करत नाहीये, आम्हाला अधिकची म्हणजे 10 दिवसांची पोलीस कोठडी मिळावी म्हणजे आम्ही पुढचा तपास त्या माध्यमातून करूयात. ज्ञानेश्वर चंद्रभान घुले म्हणजेच उर्फ sudarshan ghule असं त्याचं पूर्ण नाव आहे. एकूणच आता या सगळ्या प्रकरणामध्ये कृष्णा आंधळे वगळता सगळ्या आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. कृष्णा आंधळे हा फरार घोषित करण्यात आलेला आहे. परंतु या सगळ्या केसमध्ये एक गोष्ट अत्यंत महत्त्वपूर्ण ठरते, ती की आरोपींचा मोबाईल आणि आरोपींनी कशा पद्धतीने इतर आरोपींना संवाद केला. विष्णू चाटेचा मोबाईल अजूनही सापडलेला नाहीये. पोलीस सातत्याने दावा करतात की त्याचा मोबाईल आम्हाला अजून मिळालेला नाहीये. त्याने मोबाईल नेमका कुठं फेकला, कुठं त्याने पुरावे नष्ट करण्याचे प्रयत्न केले याचा सुद्धा तपास सुरू आहे. विष्णू चाटे त्याच्या गायब असलेल्या मोबाईलबद्दलची माहिती द्यायला पोलिसांना तयार नाहीये, त्याची सुद्धा चौकशी सुरू आहे. मग अशा वेळेला आरोपी हे मोबाईलच्या माध्यमातून किंवा त्यांनी एकमेकांना जर कॉल केले असतील तर ते लपवण्याचा प्रयत्न करतायत का, हे सुद्धा तपासातून बाहेर येणं अत्यंत आवश्यक आहे संतोष देशमुख यांच्या प्रकरणामध्ये. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुमचं काय आकलन आहे, तुमचं नेमकं म्हणणं काय आहे, तुम्हाला या पोलिसांच्या रिमांड कॉपीतल्या दाव्याबद्दल काय वाटतं हे आम्हाला तुम्ही आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.